ताज्या अपडेट्स आणि सविस्तर बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच्या Dharashiv News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या चॅनल्सचे अपडेट्स लवकरात लवकर आपल्याला पाहायला मिळतील. पाहत रहा Dharashiv News. Akluj येथे सुशीलकुमार शिंदे यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त त्यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा पार पडला. या सत्कार सोहळ्याला महाराष्ट्रातील अनेक नवनिर्वाचित खासदार यांचा सन्मान करण्यात आला. यात श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील, ओमराजे निंबाळकर, बजरंग सोनवणे, विशाल पाटील, निलेश लंके यांच्यासह अनेक खासदारांचा सत्कार करण्यात आला.
यानंतर सांगलीचे खासदार सन्माननीय विशाल पाटील साहेब यांचा सत्कार शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय.
या सत्काराच्या वेळी ओमराजे यांचा सत्कार झाला.
खासदार विशाल पाटील साहेब यांना विनंती, आपण या सन्मानाचा स्वीकार करावा.
त्या सत्कार दरम्यान ओमराजे यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भेट म्हणून देण्यात आला.
यानंतर माननीय खासदार संजय देशमुख साहेब यांचा सत्कार प्रकाश आप्पा पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय.
तेव्हा ओमराजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कपाळी लावून आपल्या त्यांनी भावना व्यक्त केला. ओमराजे यांच्या कृतीचं सोशल मीडियावरून तुफान कौतुक केलं जात आहे.
सन्माननीय खास
नेमकं काय घडलंय पाहूयात.
यानंतर सांगलीचे खासदार सन्माननीय विशाल पाटील साहेब यांचा सत्कार शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. खासदार विशाल.